तर आज आपण अगदी घरच्या मोजक्याच साहित्यात तयार होणारा मस्त जाळीदार आणि स्पॉन्जी असा गव्हाच्या पिठाचा पौष्टिक केक कसा तयार करायचा ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला तर प्लीज आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला तर मग वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात अगोदर ज्या भांड्यामध्ये आपल्याला केक बनवायचा आहे त्या भांड्याला आपल्याला ग्रीस करून घ्यायचं आहे. तर माझ्याकडे अशा पद्धतीचा एक छोटा स्टीलचा डब्बा आहे, त्यामध्ये मी आज हा केक तयार करणार आहे. तर डब्याला आपल्याला व्यवस्थित असं आतून तेल लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर केक टीन असेल तर तुम्ही तो वापरू शकता किंवा केक टीन नसेल तर तुम्ही अशा पद्धतीचा डब्बा किंवा कुकरचा डब्बा सुद्धा इथे वापरू शकता. त्यानंतर यामध्ये थोडंसं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते सर्व डब्याला आपल्याला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला जो केक आहे तो डब्याला खाली चिटकणार नाही. तर अशा पद्धतीने पीठ आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते काढून टाकायचं आहे. तर हा डब्बा साईडला ठेवून देऊ. त्यानंतर आता आपण कुकरमध्ये केक बनवणार आहोत. तर इथे मी कुकर प्रीहीट करायला ठेवते. कुकर गॅसवर गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये एक अशा पद्धतीचा स्टँड ठेवायचा आहे आणि आपल्याला कुकरचं जे झाकण आहे त्याची रिंग आणि जी शिट्टी आहे ती काढून टाकायची आहे. कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि अगदी लो फ्लेमवर आपल्याला हा कुकर प्रीहीट करून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण बॅटर तयार करायला घेऊ. तर इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतलेला आहे, त्यावर अशा पद्धतीची एक चाळणी ठेवायची आहे, कारण आपण हे पीठ चाळून घेणार आहोत. तर इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पोहे खाण्याचा जो छोटा चमचा असतो त्या चमच्याने बरोबर एक चमचा इथे मी बेकिंग पावडर घेतलेली आहे आणि पाव चमचा इथे मी बेकिंग सोडा घेतलेला आहे. अगदी चिमूटभर यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे आणि हे सर्व पीठ आता आपल्याला व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आहे. म्हणजे पीठ आणि सोडा व्यवस्थित असं मिक्स होईल किंवा पिठामध्ये काही चाळ वगैरे असेल तर तो सुद्धा इथे निघून जाईल. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ चाळणीने चाळून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व पीठ व्यवस्थित असं चाळून झालेलं आहे. त्यानंतर केकला छान टेक्स्चर येण्यासाठी इथे मी दोन चमचे एकदम बारीक असा रवा घातलेला आहे. रवा आता आपल्याला पिठामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि हे पीठ आता आपण साईडला ठेवून देऊ. त्यानंतर एका दुसऱ्या मिक्सिंग बाउलमध्ये इथे मी पाऊण वाटी तेल घेतलेलं आहे. आपण जे स्वयंपाकासाठी रेग्युलर तेल वापरतो तेच तेल इथे आपल्याला वापरायचं आहे. दोन चमचे यामध्ये दही घालायचं आहे. दही शक्यतो ताजंच वापरावं, जास्त आंबट दही इथे वापरायचं नाही. दही घातल्यानंतर आपल्याला साधारण एक ते दोन मिनिटांसाठी हे अगदी व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. तर हे पहा, दही तेलामध्ये अगदी व्यवस्थित असं फेटून झालेलं आहे. त्यानंतर पाऊण वाटी इथे मी पिठी साखर घेतलेली आहे, ती सुद्धा आपल्याला यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. साधारण एक ते दोन मिनिटांसाठी हे व्यवस्थित असं फेटून घेऊ. जर तुम्हाला जास्त गोड केक हवा असेल तर तुम्ही यामध्ये एक वाटी पिठी साखर घातली तरी सुद्धा चालेल. साधारण एक ते दोन मिनिटांसाठी आपल्याला ही पिठी साखर तेलामध्ये छान व्यवस्थित अशी फेटून घ्यायची आहे.
तर हे पहा, इथे साधारण दोन मिनिटांसाठी मी सर्व पिठी साखर व्यवस्थित अशी फेटून घेतलेली आहे. त्यानंतर आपण जे गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं होतं ते सर्व पीठ आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित असं एकदा मिक्स करून घेऊ. तर ज्या वाटीने गव्हाचं पीठ घेतलेलं होतं त्याच वाटीने बरोबर इथे मी अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. तर थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये दूध घालायचं आहे. दूध हे गरम वगैरे वापरलेलं नाही आहे, आपलं रूम टेम्परेचरचं दूध इथे मी वापरलेलं आहे. एकाच वेळेस सर्व दूध यामध्ये घालू नका, थोडं थोडं करून दूध वापरा म्हणजे आपल्याला अंदाज येतो. तर उरलेलं सर्व दूध मी यामध्ये घालून घेते आणि पुन्हा आपण याला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत आणि थोडंसं घट्टसर असं आपल्याला याचं बॅटर तयार करायचं आहे. तर अर्धी वाटी दूध इथे मी पूर्ण वापरलेलं आहे, पण आपलं जे मिश्रण आहे ते थोडंसं घट्टसर वाटतंय, तर मी पुन्हा यामध्ये साधारण तीन ते चार चमचे दूध घेतलेलं आहे. थोडं थोडं करून आपण यामध्ये हे दूध घालणार आहोत. तर हे पहा, उरलेलं मी दूध यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि इथे अशा पद्धतीचं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. साधारण एवढं बॅटर तयार करण्यासाठी मला पाऊण वाटी दूध लागलेलं आहे. याच कन्सिस्टन्सीचा आपल्याला बॅटर ठेवायचा आहे, जास्त पातळ बॅटर तयार करायचं नाही. त्यानंतर इथे मी व्हॅनिला इसेन्स यामध्ये घातलेला आहे. जर तुमच्याकडे व्हॅनिला इसेन्स नसेल तर तुम्ही पाव चमचा यामध्ये वेलची पावडरसुद्धा घालू शकता. इसेन्स घातल्यानंतर व्यवस्थित असं ते एकदा मिक्स करून घेऊ. तर इथे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. तर अजिबात वेळ न वाया घालवता आपल्याला हे बॅटर लगेच केकच्या टिनमध्ये ओतायचं आहे, कारण यामध्ये आपण सोडा आणि बेकिंग पावडर वापरलेली आहे, त्यामुळे ही कृती अगदी फास्ट आपल्याला करायची आहे. तर सर्व बॅटर मी या डब्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. बॅटर ओतून झाल्यानंतर साधारण तीन ते चार वेळेस आपल्याला हा डबा अशा पद्धतीने टॅप करायचा आहे, म्हणजे यामध्ये जे काही एअर बबल्स तयार झाले असतील ते निघून जातील आणि छान एकसारखा आपला केक फुगतो. तर गार्निशिंगसाठी इथे मी काही पिस्त्याचे बारीक काप करून घेतलेले आहे, ते अशा पद्धतीने आपण केकच्या साईडला लावून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे ड्रायफ्रूट्स वापरू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे केक डेकोरेट करू शकता. तुमच्याकडे जर तुटी फ्रुटी असेल तर ती सुद्धा तुम्ही यावर लावू शकता. तर साईडने मी अशा पद्धतीने हा पिस्ता लावून घेतलेला आहे. केक तयार झाल्यानंतर अगदी सुंदर दिसतो. त्यानंतर इथे मी थोडेसे बदामाचे काप करून घेतलेले आहेत, ते आपण वरच्या साईडने लावून घेणार आहोत. थोडेसे उरलेले पिस्त्याचे काप मी वरच्या साईडने अशा पद्धतीने लावून घेते. आता लगेच आपण हा केक सेट करायला ठेवणार आहोत. तर इथे आपण आधीच कुकर प्रीहीट करून घेतलेला आहे, त्यामध्ये आता आपल्याला हा केकचा टीन ठेवायचा आहे आणि झाकण लावून अगदी लो फ्लेमवर आपल्याला साधारण पंचेचाळीस ते पन्नास मिनिटांसाठी हा केक छान असा बेक करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम ही आपल्याला लोच ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरच हा आपण केक बेक करून घेऊ.
तर इथे साधारण पन्नास मिनिटं झालेली आहेत आणि अगदी लो फ्लेमवर मी हा केक बेक करून घेतलेला आहे. वाव, तुम्ही बघू शकता अगदी मस्त टम्म असा फुगलेला आहे. एका टूथपिकने आपल्याला ते चेक करून बघायचं आहे की केक आपला आतपर्यंत व्यवस्थित असा शिजलेला आहे की नाही. तुम्ही बघू शकता टूथपिक अगदी क्लिअर निघालेली आहे, म्हणजे केक छान बेक झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि झाकण लावून फक्त दहा मिनिटं असाच आपण हा केक साईडला ठेवून देऊ. दहा मिनिटांनंतर मी हा कुकरमधून केक बाहेर काढून घेतलेला आहे आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतर त्याच्या अशा पद्धतीने साईडच्या कडा आपल्याला मोकळ्या करून घ्यायच्या आहे आणि एका प्लेटमध्ये आपण हा केक काढून घेणार आहोत. वरच्या साईडने हलकंसं त्याला टॅप करायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी मस्त असा टम्म आपला केक फुगलेला आहे. कलर देखील अगदी सुंदर आलेला आहे. तर यातला मी तुम्हाला एक पीस कट करून दाखवते. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त जाळीदार आणि स्पॉन्जी असा आपला केक इथे बनवून तयार झालेला आहे. गव्हाच्या पिठाचा आहे त्यामुळे तो अतिशय पौष्टिक आहे. मुलांना टिफिनला सुद्धा तुम्ही हा केक देऊ शकता. घरी कधी केक खाण्याची इच्छा झाली तर अगदी घरगुती साहित्यात हा केक बनवून तयार होतो. तर हे पहा, अगदी सुंदर असा आपला केक तयार झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचा हा केक घरी नक्की ट्राय करून बघा आणि I hope तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय बाय.